श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. हा जो व्हिडिओ आहे तो सोमवती अमावस्या होती त्या दिवशीचा आहे. सकाळ सकाळी मी लवकर उठलेले होते पावणे पाच वाजता आणि सडा रांगोळी वगैरे झालेले आहे आणि घर वगैरे सगळं लोटून काढून मी देवांना सगळे अभिषेक घालून घेत आहे. देव काय घासणार नाही, घासून जर अभिषेक घालायचा असला तर खूपच वेळ लागतो.
कारण देव घास
आज आहे असंच अभिषेक घालून मी देव पूजणार आहे आणि उद्याला देव घासून घेणार आहे. आणि आजची रांगोळी थोडक्यात मी तुम्हाला दाखवत आहे. दोन हजार चोवीसची ही शेवटचीच अमावस्या असणार आहे मैत्रिणींनो. दोन हजार चोवीस या अमावस्येनंतर आता संपणारच आहे आणि दोन हजार पंचवीस चालू होणार आहे.
पण आपल्या मराठमोळ्या लोकांचं तर
नवीन वर्ष गुढीपाडव्याला चालू होतं. हे जे असतं नवीन वर्ष ते इंग्रजी कॅलेंडरनुसार चालू होतं. इंग्रजी कॅलेंडरनुसार जानेवारी महिन्यात नवीन वर्ष चालू होतं आणि मराठी महिन्यानुसार चैत्र महिन्यामध्ये नवीन वर्ष. त्यामुळे आम्ही काही एकतीस डिसेंबर वगैरे साजरा करत नाही, भरपूर जण साजरा करतात.
चालू होतं. पण सगळ्यांना
माझं एकच सांगणं आहे की आपलं मराठमोळं ज्यावेळी वर्ष चालू होतं त्याचवेळी गोडाधोडाच्या पुरणपोळीने आपण गुढीपाडव्याला गुढी उभा करून नवीन वर्षाची सुरुवात करावी. गॅस कट्टा वगैरे मी पुसून घेतलेला आहे आणि गॅसची पण पूजा करून घेतलेली आहे. आणि आता फरशी वगैरे मीठ, मोठं मीठ आणि हळद घालून फरशी पुसून घेणार आहे. तसेच उंबऱ्याला सुद्धा हळदीचं लेपन केलेलं आहे. मेन दरवाजा होता तो सुद्धा स्वच्छ पुसून काढून शुभ लाभ आणि स्वस्तिक तिथं पण काढलेला आहे. अशा पद्धतीने छोटे छोटे जे तोडगे असतात बघा मैत्रिणींनो अमावस्या पौर्णिमेचे, ते घरातल्या घरात आपण सोप्यात सोपे करायचे. पण ते लहान लहान तोडगे असतात पण त्याचा परिणाम खूप मोठा आपल्या घरावर होतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी वेगळीच येते. तुम्ही नक्की करून बघा.
काय काय बाजारला घालायला काय झालंय त्याला?
काय झाले
हे तिला
मग? मुंग्या आहेत का पिसवा आहेत?
मुंग्या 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 पिसवाय.
सकाळी जाऊन दुकान वगैरे उघडलं, झाडून वगैरे काढलं. आज अमावस्या होती त्यामुळे जाळे जळमाटं सगळी काढली आणि त्यानंतर घाला की खाते तसं ते काय लय बारकाय वे खाते घाला.
हा. हे रे, ए ए बंड्या.
भूक लागल्या वाटतं त्याला. बस काय होय, इथं आल्यावर काय केलं नाही म्हणून झोपलं ते. त्याला बी कळालं काय करत नाही, झोपलं ते.
झाडून वगैरे झाल्यावर ड्रेसला हातशिलाई घालत बसलेले होते आणि तोपर्यंत ते कुत्र्याचं पिल्लू आलेलं होतं. त्याला खूप भूक लागलेली, पोटात काहीही नव्हतं त्याच्या, त्यामुळे येऊन गप झोपलेलं. मग आम्ही बिस्किट आणून बिस्किट त्याला घातल्यावर खाल्ला आणि थोडंसं उभा राहायला लागलं. मग त्यानंतर त्याला पाणीसुद्धा ठेवलं पिण्यासाठी, पाणी वगैरे पिऊन झोपलं ते. आणि कोवाळा आणलेला मैत्रिणीनं मी बाजारातनं साठ रुपयाला, तो आता दरवाजावर बांधून घेते, कारण आज सोमवती अमावस्या आहे. कोवाळा बांधत असताना मी आतमध्ये चार पाच लवंगा घातलेल्या आहेत आणि एक रुपयाचं नाणं घातलेलं आहे. अक्षदा चार नाणं घालायचे असतात, पण माझं गडबडीत राहून गेलं. मग ते होतं तेवढं घातलं, लक्षात आलं तेवढं, आणि बांधून ठेवलं. उदबत्ती वगैरे ओवाळली, त्याला पूजा केली कोवाळ्याची आणि बांधला. आणि हा कोवाळा बघू शकता तुम्ही, पूर्ण पाणी असं गळत आहे. हे जे पाणी गळतं मैत्रिणींनो ते अजिबात अंगावर पडू नये, चांगलं नसतं. त्यामुळे त्यांना म्हणलं ते बाहेरच्या बाहेर फेकून या, घरात आणू नका तुम्ही.
साडेआठ पावणे
नऊ वाजलेले मैत्रिणींनो कोवाळा बांधायला. आता मी हातपाय वगैरे धुवून घेते आणि स्वयंपाकाला लागणार आहे दिवा अगरबत्ती करून. दुकानातून घरी आले की मैत्रिणींनो खूपच कंटाळा येतो. स्वयंपाक काही थोडा शिल्लक आहे आणि थोडा करायचा आहे. बघूया आता काय काय आहे आणि काय काय करावं लागणार, कारण आज उपवास असल्यामुळे सकाळी काही स्वयंपाक केला नव्हता. श्री माझ्यासोबत शाबूच खातो, मग यांना काय रात्रीचं होतं ते यांनी खाल्लेलं होतं. मग शाबू करताना मी कसं करते तर शाबू थोडंसं जास्तच करते, म्हणजे जर कोणाला आधीमध्ये भूक लागली तर खातील. आणि श्री कसं करतो तर घे शाळेला डबा पण घेऊन जातो आणि इथं थोडं खाऊन जातो. सकाळी पावणे पाच वाजल्यापासून मैत्रिणींनो एकसारखं रुटीन चालू आहे. असा कंटाळा आलेला आहे की जेवायला पण नको आणि काहीच नको. इथं जर मी अशीच झोपले तर इथेच झोपीन, असा कंटाळा आलेला आहे. त्यात बाजारात वगैरे जाऊन आल्यामुळे खूपच पाय वगैरे. टायमिंग बघू शकता तुम्ही किती झालेले आहेत.
दुखत होते.
यामध्ये सव्वा नऊ वाजलेले आहेत, म्हणजे पावणे नऊ वाजलेले आहेत.
आत्ता आलेले आहे मैत्रिणींनो मी दुकानातून. घड्याळात बघितला तुम्ही, साडेआठ ते पावणे नऊ वाजलेले आहेत आणि आत्ता स्वयंपाकाला सुरुवात इथून पुढे.
आज सोमवार असल्यामुळे सगळा स्वयंपाक करायचा आहे, कारण सकाळी खिचडी केलेली होती आणि रात्रीचं थोडं शिल्लक होतं. मग श्रीला खिचडीच आवडते, मग त्यामुळं श्रीनं आणि मीनं खिचडी खाल्लेली आहे आणि रात्रीचं जे होतं ते यांनी खाल्लेलं आहे. आणि खिचडी पण थोडी शिल्लक आहे, हे पहा थोडी खिचडी शिल्लक आहे. भात कालचा जो होता तो गरम केला, शिल्लक राहिलेला, सकाळी पण गरम केलेला, आत्ता पण गरम केलेला आहे. आम्ही टाकत नाही मैत्रिणींनो, का रात्रीचा भात होता. मग तो कुकरमध्ये असले कसं थोडंसं पाणी घालायचं आणि बारीक करून ठेवायचं गॅस मंद गॅसवर. एक पाच मिनटं ठेवला की परत ताज्यासारखा होतो. सकाळी पण तसं केलं आणि आत्ता पण परत तसं केलं मी. त्यामुळे भात आहे, शाबू थोडे, भाजी आणि चपाती काहीतरी करायची. आणि कालची मुळ्याची रेसिपी कशी वाटली मैत्रिणींनो कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि असली झोप आली मला आता, कारण सकाळी मी जवळजवळ पावणे पाचला उठलेले होते आणि झोपलेले होते साडेबारा पावणे एकला. आणि दिवसभर तर अजिबात असं पाठ टेकायला सुद्धा मिळालेलं नाही, त्यामुळे लय वाईट झोप आली आता. ते सगळं आवरायला लागणार. भांडे वगैरे सगळे घासलेले आहेत, भांड्याचं काय नाही, फक्त स्वयंपाकच, चपाती आणि भाजी काय तर करायची, खाणार झोपणार. भाजी थोडी आणल्या, आज सोमवार आहे, भाजी थोडी आणल्या, ती भाजी काढून ठेवायची. मेन म्हणजे कोवाळा बाद झालता मैत्रिणींनो. दारातला कोवाळा मी रोज सकाळी लोटायला दारात गेले की असं काळं पाणी खाली पडलेलं असायचं. मी म्हणायची कसलं पाणी पडते, कसलं पाणी पडते. मग बघितलं वर तर कोवाळा कुजलेला आहे. दिवाळीत बांधलेला कोवाळा मैत्रिणींनो कुजला तो. आता काय कुणास ठाऊक, कोवाळा तो आणताना म्हणजे काय तो कोवळा होता का काय होता कोणास ठाऊक, कशामुळे कुजला, पण कोवाळा तर खराब झाला आहे. मग त्याचं पाणी पडत होतं. मग आज सोमवती अमावस्या आहे म्हटलं, आणि आज सोमवार बाजार पण होता. बाजारातून मग मी कोवाळा आणला, साठ रुपयाला कोवाळा मिळालेला आहे, आणला, त्याची पूजा केली आणि यांना म्हटलं बांधा. आणि तो जे बाद झालेला कोवाळा आहे तो आम्ही दारातच बांधलेला आहे, ते दारातल्या दारातनं म्हटलं बाहेर टाकून या. आणि मग तो कोवाळा टाकला आणि तो कोवाळा बांधला. भाजी काय माझी शिल्लक होती, कारण गुरुवारी भाजी आणलेली, मी बाजारात जाणारच नव्हते, पण त्या कोवाळ्यासाठी कोवाळ्यासाठी मला बाजारात जावं लागलं. आणि तो कोवाळा आणला, बांधला. अमावस्या पण आहे म्हटलं आणि सोमवार बाजार पण असल्यामुळे मिळाला पण चांगला, शेतकरी घेऊन बसलेले.
म्हणून आणून बांधला. दिवाळीत पण मी आणलेला तो नव्वद रुपयाचा कवाळा होता, कारण दिवाळीत महाग असतात बघा, दिवाळीत सगळीच घे घेतात त्यामुळं महाग असतात दिवाळीत. आमच्या वहिनीच्या घरावर असा वेल चढलेला होता कवाळ्याचा आणि ती म्हणत होती मला परवा घेऊन जावा कवाळा म्हणून. खरं मी म्हटलं आहे आता दिवाळीत बांधलाय, पर कशाला म्हटलं आता लगेच काय खराब होते का असं वाटलं मला, म्हणून मी काय आणला नाही, नाहीतर घरावर लागलेले आहेत खरं मी आणला नाही, पण आता खराब झाला, बदलला. चला आवरू.
आणि हा जो व्हिडिओ आहे तो आदल्या दिवशीचा आहे. श्री सहलीसने येताना रायगड आणि प्रतापगड येथील माती माती घेऊन आलेला आहे. पूजा करणार आहे तो मातीची. काय वैशिष्ट्य आहे मैत्रिणींनो, मुलांना शिवाजी महाराज यांचं खूपच वेड असतं. मी मोठ्यांनाच म्हणत नाही तर लहान मुलांना सुद्धा खूप वेड असतं. त्या मुलांच्या वेडाकडे बघितलं तर असं वाटतं महाराजांनी जो त्याग केलेला आहे तो खरोखरच सत्कारणी लागलेला आहे. स्वराज्याची स्थापना होऊन साडेतीनशे वर्ष झाली तरीसुद्धा महाराज अजून कणाकणात सगळीकडे मुलांच्या रूपाने दिसतात. खरोखरच महाराजांनी जो त्याग केलेला आहे तो अवर्णनीय आहे. कारण नुसता मुलं शिवाजी महाराज शिवाजी महाराज म्हणतात.
आणि खरोखरच मुलांनी
मुलांनी आदर्श घ्यावा त्यांचा, कारण महाराजांसारखा गनिमी कावा कुणालाही जमायचा नाही. त्यांनी काय केलेलं आहे बघा, प्रतापगड आणि रायगड दोन्हीची माती मिक्स केलेली आहे. एका प्लेटमध्ये पसरून फुलं वगैरे त्या मातीवर टाकून महाराजांचा एक छोटासा फोटो होता त्याच्याकडे, म्हणजे सायकल होती त्याची, सायकलला लावायला त्याने तो फोटो केलेला होता. तो फोटो तिथे ठेवून प्लेट ठेवून त्याच्यात माती घालून त्या मातीला हळदी कुंकू महाराजांना अष्टगंध वगैरे लावून आपल्याला लावून घेऊन आरती अगरबत्ती लावून शिवगर्जनासुद्धा त्याने केलेली आहे. आणि म्हणजे जेवढं त्याच्या त्याला जमल तेवढं त्याने केलेलं आहे. पण किती अभिमान आहे बघा त्यांना रायगड आणि प्रतापगडची माती. आणि ते फक्त श्रीनेच नाही तर त्याच्या वर्गातील भरपूर मुलांनी आणि मुलं वर्गातीलच म्हणण्यापेक्षा शाळेतील भरपूर मुलांनी माती तेथून आणली आहे.
खरोखरच शिवाजी महा
महाराजांसारखा राजा परत होणे नाही. आणि सध्याची जर परिस्थिती बघितली तर असं वाटतं महाराज तुम्ही परत या असं वाटतं.
काय काय सहल कशी झाली सांग मावशीसनी.
चांगलं झाली की. कराडला आम्हाला जेवायला थांबवलं होतं.
जाताना.
जाताना कराडला जेवलो. मग त्याच्या पुढं वाईला गेलो. वाईचा गणपती बघितला. वाईचा गणपती चांगला आहे अतिशय. मग त्याच्या पुढे प्रताप पाचगणी, पाचगणीतनं गेल्यावर मग महा
अरे मध्ये कुठं तर तळबीडला गेलतासा ना मग?
हां, वडी बुद्रुकपूर तळबीडपाशी तिथे गेलो. श सरसेना
हंबीरराव मोहित्यांचं काय बघितलं असा?
ते तेच की स्वराज्याचे दुसरे सरसेनापती स- सरसेनापती हा हंबीरराव मोहिते यांचं स्मारक आहे तिथं, ते बघितलं तळबीडला.
कुठं? तळबेडला.
आणि वडी वडू बुद्रुक वडी बुद्रुकपूरला का नाही ह्याचं स्मारक आहे, यांचं श शंभूराजांचं स्मारक आहे तिथं, ते बघितलं.
हम्म.
मग आलो परत ह्याला गेलो तर महाबळेश्वरला. महाबळेश्वरला मॅप्रो, त्यानंतर महाबळेश्वरला मॅप्रो हे मार्केट आहे, तिथे गेलतो आम्ही. स्ट्रॉबेरीचं मार्केट आहे, तिथे गेलो, सगळं फिरून बघितलं.
हम्म.
अतिशय चांगलं आहे ते मार्केट. मग त्याच्या पुढे गेलो आम्ही प्रतापगडला. प्रतापगडचं दर्शन घेतलं, आलो परत खाली. खालनं ह्याला चाललो होतो आम्ही रायगड प- पाचाडच्या वाट्यानं चाललो होतो आम्ही. तिथं अफजल खानाची समाधी होती.
हम्म.
ती स ती समाधी बघितली आम्ही. समाधी काय आम्हाला बा- दाखवलं नाही, आम्ही रस्त्याने जाताना असं नुसतं बघितले आम्ही ती.
म्हणजे खाली समाधी आहे प्रतापगडाच्या.
प्रतापगडाच्या पायथ्याशी नाही आहे, प्रतापगडाच्या पायथ्यापासून जरासं पुढं आहे. असं पाकाच असं पायथ्याशी नाही आहे, पुढं आहे जरासं.
हम्म.
प्रतापगडाच्या चा- बा बाजून सगळे खोले आहेत. खोल्या बांधतात त्या प्रतापगडाच्या म्हणतो. अफजल खानाच्या समाधीच्या कडला ती आहे.
हम्म.
आणि मग पुढे गेलो आम्ही पाचाडला. पाचाडमध्ये जेवून बिवून आम्ही
प्रतापगडावर काय बघण्यासारखं?
प्रतापगडावर काय आपलं हेच की आहे, मेन मेन बुरुज आहे प्रतापगडाचा, मोठा आहे बुरुज. परत गडा वसते, शंभर टक्के गडा वसते.
गडावर वसते.
आणि ह्याचं ह्याचं मंदिर आहे तिथं. प्रतापगडचं काही एवढं आठवत नाही, पण पुढे गेलो पाचाडला आम्ही.
हम्म.
पाचाडला जेवून बिवून आम्ही झोपलो.
पाचाडला काय मग?
पाचाडला आपल्या राजमाता जिजाऊ आऊसाहेबांचं हे आहे तिथं स्मारक आहे.
हम्म. हम्म.
परत रा रा मग ते स- सकाळी आम्ही उठलो आणि मग
म्हणजे पाचाडमध्ये वस्ती केला असा.
पाचाडमध्ये वस्ती केली. सकाळी सकाळी झोपले आम्ही तीनला आणि उठलो चारला पहाटे. पोरं झोपी बी देत नाहीत रात्रीत ना. आणि मग चारला उठलो, आंघोळ बिंघोळ करूसपर्यंत आमचं सहा ते सात वाजला नाश्ता बिष्टा करून सगळं. सात वाजता आम्ही गाडी काढली, ते आम्ही रोपवेवर डायरेक्ट गेलो.
हम्म.
रोपवेवरनं रायगड चढला, अतिशय उंच रायगड. रायगडवर गेल्यावर रोपवेनं आधी भव्य दिव्य आहे, दरी दरी मोठी आहे त्याची.
म्हणजे भव्य दिव्य आहे. हम्म.
परत आम्ही पुढे गेलो, महाराजांच्या ज्या आठ राण्या होत्या त्या आठ राण्यांचा दरबार होता, तो बघितला. परत हे बघितलं, महाराजांचं स्मारक बघितलं. परत महाराजांनी जे ग्रंथ वाचायचे ते ठिकाण, परत तेथील जगदीश्वराचं मंदिर, जगदीश्वराचं मंदिर आहे, त्याला वर्ण मस्जिदीचा आकार आहे. ते महाराजांनी केलं कारण ते की शत्रू त्या महाराजांचं काय म्हणणं होतं, मी असेन किंवा नशीन, भविष्यात असेन किंवा नशीन, खरं माझा माझा रायगडातली प्रत्येक वास्तू जरी जळली तरी माझा रायगडवरचं जगदीश्वराचं मंदिर हे राहायला पाहिजे, सुरक्षित राहायला पाहिजे.
भविष्यात
आणि ते महाराज म्हणले तर झालं बी ते दोन
त्यांचा गनिमी कावा झाला, गनिमी कावा महाराजांचा असायचा, तसं झालं ते.
तसं झालंच की खरं ते हे होतं ते त्यांनी पुढचा विचार केला आणि ते महाराज महाराजांचं निधन झाल्यानंतर का नाही दोनदा रायगड झाला. सगळी कारखाना बिरखाना बाजारपेठा होत्या सगळ्या झाल्या, खरं ते जगदीश्वराचं मंदिर तेवढं राहिलं. एकदा एकदा इंग्रजांनी हल्ला केला आणि एकदा औरंगजेबानं हल्ला केला त्या गडावर. खरं ते त्या मंदिराला थोडा धक्का लागला नाही. हा बरं, एक एक धक्का लागला म्हणला तर ते महादेव महादेवाच्या मंदिराच्या पुढचा जो नंदी आहे त्या नंदीचं इथनं नुसतं तोंडापासून जर त्यांनी मोडल्यागत झाले, तेवढं झाले नुसता.
हम्म.
बाकीचं काय त्याला व्हाय नाही बाकीचा धक्का. पुढं बाजारपेठ आहे, बाजारपेठा पूर्ण झालेले आहेत म्हणजे.
आणि आणि काय रायगडावर बघण्यासारखं?
आणि काय आणि काय भरपूर बाजार बाजारपेठ आहेत. होळी
रायगडावर पण वसते
रायगडावर बी वस्ती आहे, राहायला वस्ती आहे.
राहायलेत लोक. एवढ्या वर कशी काय याय जायला गाडी जाते काय वर?
कोण गाडी जात नाही वर, चा म्हणजे गाडी जाते का लई खडकाळ वाट आहे.
हं हम्म.
आपले तीन मजल्या बिल्डिंग असले वीस बिल्डिंगा घातल्या तर एक रायगडचा डोंगर तयार होईल, एवढा उंच रायगड. आणि त्याला हे आहे, त्याला रोपवे आहे त्याला, त्यामुळे का नाही एवढी काय चिंता वाटत नाही का रोपवेचं तिकीट जास्त आहे जरा असं मला वाटते. तिकीटचं काय पैसे मला सांगा नाहीत, तर तिकीटला पैसे जास्त आहेत.
रायगडवरनं कुठे गेलासा?
रायगडवरनं मग आम्ही महाडला गेलो. महाडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे होतं, त्यांनी आपलं दलित लोकांसाठी जे पाणी मिळत नव्हतं का नाही आधी, त्या पाण्यासाठी त्यांनी संघर्ष केला.
हम्म.
त्या संघर्षातनं सत्याग्रह झाला तो, त्यातनं पाणी साठवलं होतं, ते तो सागर तयार केलता, ते दा ते त्यांनी सागर दाखवला.
हम्म. सत्याग्रह.
त्याच्या पुढे गे चौदा चवदार तळे, हा.
चवदार तळे, तळ आहे ते.
त्यापुढे गेलो आम्ही कोयनाला, कोयना डॅम बघितला. मग त्यानंतर पंचगंगा, पंचगंगा त्याचं नाही डॅम तेवढा दाखवला कोयनाचा. मग परत येताना आम्ही महाबळेश्वरला गेलो. पंचगंगा दे देवीचं मंदिर आहे तिथं, तिथे गेलो आम्ही आत.
हम्म.
पाच नद्यांचं संगमातलं कुण एनी कुंड तयार झाले, असे दोन कुंड आहेत. आणि त्या पहिलं कुंड लागते आणि त्यातनं पाणी पा, पाणी पायावर शिंपडायचं आणि अजून दर्शन घ्यायचं. पाच नद्यांचं पाच पाणी असं दाखवलेलं आहे त्यांनी, असं वेगवेगळं करून. त्यातलं कुठले कोयना, वर्धा आणि कुठलं वामिनी, असं कुठल्या कुठल्या अशा पाच नद्या आहेत.
पहिला कुंड गेला का नाही आपण आधी पाय धुवून घ्यायचं. पुढच्या वेळेला हात देवीला तुम्ही नमस्कार केला असा का नाही, नमस्कार करून आला की दुसरा दुसरा कुंड आहे का नाही त्यात पाणी हा हात हात पाय धुवायचं, ते पाणी प्यायचं आणि मग परत यायचं. असं ते पंचगंगेचं मंदिर आहे. आणि मग त्याच्या पुढे गेलो आम्ही महाबळेश्वर देवीचं मंदिर आहे. ते बी मंदिर अतिशय चांगलं आहे. फक्त तिथं गर्दी जास्त होती म्हणून आम्ही आतनं काय दर्शन घेणार, मुखदर्शन घेतलंय आम्ही त्या मंदिराचं. पुढे गेलो परत कोयनाला. कोयनाला सगळं सावंतवाडीच्या सगळं पुढचं आहे, लाकडी सामान जास्त आहे.
आणि कोयना करून कोयनेत
कागलला
जेवलाचा कुठं?
जेवलो आम्ही साताऱ्याला. साताऱ्याला येताना जेवलो.
संध्याकाळी दीड वाजता आलेला आहे रात्री. कशी झाली मग ट्रिप?
अतिशय चांगलं झाले.
गड वगैरे चढून पाय काय दुखल नाही?
नाही नाही, आम्ही अनवाणी पायाने गेलतो गडावर, तरी बी काय झालं नाही एवढं काय. शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकळ सुखाचा केला त्याग, म्हणून तोषले त्यो योग. राज्य साधनांची लगबग कैसी केली. शिवरायांसी आठवावे, इहलोकी परलोकी उरावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपले. पुण्यश्लोक श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. पुण्यश्लोक पुण्यश्लोक धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
हर हर.
हर हर महादेव.